भडगाव येथील टोणगाव शिवारातील शेतकरी बोलत आहे. अ, मी पपई लावलेली दोन एकर. दोन एकर पपईमध्ये दोन एकर टरबूज लावलं आहे. टरबूजला लाख सव्वा लाख रुपये खर्च झाला आहे. पण अवकाळी पावसामुळे माझं खूप अतोनात नुकसान झालं आणि अ- अवकाळी पावसामुळे मालाला भाव मिळा न मिळाल्यामुळे अ, मा म्हणजे त्या पै जितके पैसे यायला पाहिजे होतं, जेवढा खर्च झालेला होता, तर मग फक्त चाळीस हजार रुपये ख निघाले आणि बाकीचा माल भाव नसल्यामुळे वाया गेला. त्याच्यावर रोटर फिरवलं आणि मला शासनाकडून अपेक्षा आहे काहीतरी नुकसान भरपाई मिळावी या आशेने अ, सरकारकडे मागणी करीत आहे.
किती माल येईल अशी अपेक्षा आहे तुम्हाला उत्पन्न?
अ, आता या दो दोन एकरमध्ये कमी सु सुमारे चाळीस टनची अपेक्षा होती. चाळीस टन मालही आला, पण अव मालाला भाव नसल्यामुळे व्यापारी फक्त अ, आ सात आठ टन माल तोडून म, अ, निघून गेला आणि राहिलेला माल त्याने तोडलाच नाही, भाव नसल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे. त्याच्यामुळे खूप नुकसान झालं. जी अपेक्षा होती ती झाली नाही. उलट याच्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि आत्महत्याकडे वळतो.
तुम्हाला कितीचं उत्पन्न घे होणार होतं हे सगळं जर मिळालं असतं तर?
मिळालं असतं, मला चार लाखाची अपेक्षा कमीत कमी होती, चार लाखाचं उत्पन्न येईल बा. पण तिथे अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यामुळे घोर निराशा केली. नैसर्गिक आपत्तीच्या पुढे तर काही जाता येत नाही, पण त्याला आता पर्यायी नाही. शासनाकडून अपेक्षा असते काहीतरी नुकसान भरपाई मिळावी म्हणून.